महिना भाग्यासह लाभाचा, केवळ ध्यास धरा कर्माचा. यशस्वी होण्याचा माझा निश्चय मजबूत असेल तर अपयश मला कधीही गाठू शकणार नाही. अत्यंत संवेदनशील लोकांची रास म्हणून तुमच्या कर्क राशीची विशेष ओळख आहे. तुमच्या राशीसाठी योगकारक नव्हे तर राजयोगकारक असलेले मंगळदेव या महिन्याच्या तीन तारखेला तुमच्या राशीत येऊन नीचीचे होणार आहे. ही एक परस्पर विरुद्ध ग्रहस्थिती आपण म्हणू शकतो, जिचा तुमच्यावर मोठा प्रभाव होणार आहे. म्हणून हा काळ कर्क राशीच्या जातकांसाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल दोन हजार पंचवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत आणि सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशीत येणारे ग्रह महत्त्वपूर्ण ठरतात. जसं मी सुरुवातीला सांगितलं, तुमच्या राशीसाठी राजयोग कारक असलेले मंगळदेव तीन एप्रिल रोजी राशीत येणार आहे. मुळात राजयोग कारक ग्रह राशीत येणं शुभ मानलं जातं, त्याचे परिणाम शुभ असतात. मात्र मंगळदेव तुमच्या राशीत नीचीचे होत असल्यामुळे त्याचा दुष्प्रभाव देखील होणार आहे. या परस्पर विरुद्ध परिस्थितीत संघर्ष करून तुम्हाला वाटचाल करायची आहे. त्या दृष्टीने तुमचं व्यक्तिमत्व देखील समृद्ध होणार आहे. राशीत आलेला मंगळदेवांची दृष्टी तुमच्या चतुर्थ स्थानावर, सप्तम स्थानावर पडेल आणि अष्टम स्थानावर पडेल. या दृष्टीमुळे तुमच्यासाठी अनेक शुभयोग देखील निर्माण होतील. व्यवसायाच्या दृष्टीने तुम्ही सातत्याने विचार कराल, राजकारणाचा तुम्ही विचार कराल, शेअर मार्केटचा विचार कराल, अशा विविध विषयाचा तुम्ही सातत्याने विचार कराल, त्यातून तुमचं व्यक्तिमत्व देखील समृद्ध होत जाईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. अर्थात भाग्याने धनप्राप्ती होणं हा या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्याचा विभाग असेल.
तर दुसऱ्या पंधरवाड्यात धनेश रविदेव जेव्हा तुमच्या कर्मस्थानात जाऊन उच्चीचे होतील तेव्हा तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक योग निर्माण होणार आहे. एकतर धनेश कर्मस्थानात असणं ही शुभ बाब असते, ते उच्चीचे ही त्याहून अधिक शुभ बाब असेल. धनेश उच्चीचा झाल्यामुळे भरपूर धनप्राप्ती होणं, धनसंचय होणं हा विभाग देखील इथे येतो. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यावा. पराक्रम व परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ शुभ म्हणता येणार नाही, कारण एवढा सुंदर काळ असताना तुम्ही परिश्रम करण्यापेक्षा त्यांना टाळण्याचा अधिक प्रयत्न कराल, कारण तुमच्या तृतीय स्थानात केतू ग्रह विराजमान आहे, जो मनुष्याला अनेक वेळा विचलित करीत असतो. आजचं काम उद्या करू, उद्याचं काम परवा करू असं कळत न कळत तुमची भूमिका होत जाते. त्या भूमिकेमुळे मिळणारी संधी देखील हातून निघून जाते. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही योग्य ती काळजी घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ सकारात्मक आहे असं आपण म्हणू शकतो. तरीसुद्धा या काळात व्यवहार करताना थोडं नियोजनपूर्वक व्यवहार करावा. महिन्याचा दुसरा पंधरवाडा तुमच्यासाठी अधिक सकारात्मक होत आहे. वास्तूचे अत्यंत सुंदर योग देखील तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. त्यातून तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येणार आहे. म्हणून वास्तू वाहनाच्या दृष्टीने ज्यांचं नियोजन सुरू असेल त्यांनी या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे. त्यात तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि तुमची स्वप्नपूर्ती देखील घडून येईल. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ यशदायक म्हणता येईल. शिक्षणात तुम्हाला यश प्राप्त होईल. अर्थात त्यासाठी परिश्रमाला पर्याय नाही. परिश्रम करणं हे गृहीतच असतं. परिश्रम केल्यानंतर यश प्राप्त होण्याचे योग तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले आहे. इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहे. उपवर वधूवरांच्या दृष्टीने विचार केला असता विवाह जुळून येण्याचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. ते लाभदायक देखील ठरणार आहे. म्हणून या काळाचा सदुपयोग करावा. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता ज्या कर्क जातकांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. आरोग्य सर्वसामान्यपणे उत्तम राहील. आरोग्य उत्तम असताना देखील योग, प्राणायाम, ध्यानधारणा करणं आपल्यासाठी लाभदायक ठरतं. म्हणून या चांगल्या गोष्टींची तुम्ही सवय लावून घ्यायला हवी. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी शुभ म्हणता येईल. या काळाचा पूर्ण लाभ घ्यावा.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा काळ मोठ्या लाभाचा म्हणता येईल. कार्यक्षेत्रातून भरपूर लाभ प्राप्त होणं, भरपूर धनसंचय होणं, भरपूर हार्डवर्क करावं लागणं असे शुभयोग तुमच्यासाठी निर्माण होत आहेत. मात्र याच काळात कधीतरी कामातून तुमचं दुर्लक्ष होईल आणि आजचं काम तुम्ही उद्यावर ढकलाल. तसं झाल्यास मात्र नफ्याचं किंवा लाभाचं प्रमाण कमी होईल. म्हणून नोकरीपेशा असा, व्यावसायिक असा किंवा सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये असा, या काळाचा पुरेपूर उपयोग करून अधिकाधिक लाभ प्राप्त करावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झाले आहे. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या भाग्यस्थानात जवळपास सर्वच ग्रह विराजमान आहेत. रवी, शुक्र, बुध, राहू, शनी असे सर्व ग्रह तुमच्या भाग्यस्थानात विराजमान आहे. हा अत्यंत मोठा शुभ संकेत आहे असं आपण म्हणू शकतो. शुक्रदेव तिथे मालव्य राजयोग निर्माण करीत आहे. भाग्यस्थानात निर्माण होणारा राजयोग तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरेल. याशिवाय चौदा एप्रिल रोजी रविदेव तुमच्या कर्मस्थानात प्रवेश करून उच्चीचा होतील, तो देखील एक मोठा राजयोग असेल, कारण रविदेव हे तुमचे धनेश आहे, त्यामुळे तो देखील एक मोठा शुभ संकेत म्हणता येईल. तसंच लाभस्थानात गुरुसारखा ग्रह विराजमान असणं हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. अशा अनेक शुभ संकेतांनी हा महिना तुमच्यासाठी परिपूर्ण भरला आहे आणि त्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहेत. म्हणून या काळाचा तुम्ही पूर्ण सदुपयोग करायला हवा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे कर्म अधिपती मंगळदेव महिन्याच्या सुरुवातीला व्ययस्थानात असून तीन एप्रिल रोजी ते तुमच्या राशीत प्रवेश करतील. तिथे ते निचीचे होणार आहे. त्यामुळे हार्डवर्क करताना, परिश्रम करताना, कामाचं नियोजन करताना काहीतरी चूक होण्याची शक्यता आहे. असं जरी असलं तरी तुमच्या कर्मस्थानात उच्चीचे रविदेव येणार आहेत. चौदा एप्रिल रोजी त्यांचं तिथे आगमन होणार आहे. त्यामुळे महिन्याचा दुसरा पंधरवाडा कर्माच्या दृष्टीने तुमच्यासाठी अत्यंत शुभ राहील. त्यातून तुम्हाला योग्य तो लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना मोठ्या लाभाचा म्हणता येईल, कारण गुरुदेवांसारखा अत्यंत शुभ ग्रह तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. ज्योतिष नियमानुसार अकरावा गुरु अत्यंत लाभदायक मानला जातो, ज्यामुळे तुम्ही मनात केवळ इच्छा धरावी आणि गुरुदेवांनी तथास्तु म्हणावं असा हा एक योग असतो. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्यायला हवा, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहे. तुम्ही अनेक कारणांनी अनेक प्रवास करणार आहात. बाह्य देशात असलेले कर्क जातक आपल्या घराच्या ओढीने आपल्या देशात भेटायला येणं असे देखील योग निर्माण झालेले आहे. अर्थात या प्रवासावर तुमचा खर्च देखील होणार आहे. याशिवाय शिक्षणासाठी, आरोग्यासाठी तुमचा खर्च होईल, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात कर्क जातकांसाठी आठ, अठरा आणि सव्वीस हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर पाच, पंधरा आणि चोवीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार एप्रिल महिन्याचा विचार केला असता तीस मार्च रोजी आपल्या हिंदू नववर्षाला प्रारंभ झाला. या वर्षाचा राजा रवी आहे आणि मंत्री देखील रवीच आहे. त्यामुळे या नववर्षात रवीची अर्थात सूर्याची आराधना करणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. एप्रिल महिन्याचा प्रत्येक रविवारी गव्हाची भाकरी, साखर, तूप यापासून बनवलेले पदार्थ खावे. दररोज आदित्य हृदय स्तोत्र म्हणावे. याशिवाय तुमच्या राशीप्रमाणे मुख्यतः राशी स्वामीला प्रबळ करणारे काही उपाय मी देत आहे. त्यानुसार कर्क राशीच्या दृष्टीने विचार केला असता कुंडलीतील कमजोर चंद्र आईच्या आरोग्यावर परिणाम करीत असतो. चंद्राला आईचं प्रतीक मानलं जातं. त्यानुसार चंद्राला बलवान करण्यासाठी तुम्ही आपल्या आईची सेवा करायला हवी. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून ते तुम्ही नक्की करावे. अशा पद्धतीने एप्रिल दोन हजार पंचवीस हा महिना कर्क जातकांसाठी कसा असेल हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचे भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.